ते म्हणले तुम्ही शेतीच करू नका, सात लाख रुपये तोटा झाला. सांगायचं तात्पर्य एक आहे की कालचं बाबाचं एक भाषण ऐका तुम्ही पिंपरतला, युट्यूबवर मी ऐकलं. बाबांनी दोन मुद्दे फार महत्वाचे सांगितले. त्याच्यामध्ये एक आहे जे सरांनी आज तोच मुद्दा पुढे घेतलेला आहे की भविष्यामध्ये ना, आणि तुम्हाला याची जाणीव होईल की आपण जो व्यवसाय करतोय ना याच्यामध्ये ज्या अडचणी आहेत ना त्यात सगळ्यांनी मिळून घेऊन चाललं पाहिजे आणि जे काही अडचणी आहेत ते आतापासून ओळखून त्याच्या उपाययोजना केली पाहिजे. त्यातला हा विषय त्यांचा मुद्दा होता की कुठल्या जे दोन विषय चाललेत आता, त्याच्यामध्ये ऊस चाललाय आणि गहू चाललाय चांगला. हे कशामुळे चाललाय? तर पहिलं म्हणजे यांना हार्वेस्टिंग आणि सगळी यंत्रणा एंड टू एंड प्रोजेक्ट आहे हा. तुम्ही गहू लावा, बघा मशीन आलं पाठीमाग, काय काळजी आहे का? बरोबर. सगळ्यात मोठी अडचण आपल्याला एक आहे की जे पीक लावतोय तुम्ही तरकारी वगैरे केलं तर तुम्ही ज्याच्याकडे मॅन पॉवर आहे त्याशिवाय तो पाऊलच उचलत नाही. पण आज मका वगैरे थोडंसं आराम पीक आहे जरी आपण असं म्हणलो तरी पण आताच मगाशी बरीच चर्चा झाली आपली, आपल्याला कापणीला माणसं मिळतात का वेळेवर? बरोबर आहे. सगळ्यात मोठी समस्या सांगितली की भविष्यामध्ये तुम्हाला लेबर मिळणार नाही. हे कालच संध्याकाळचं भाषण त्यांचं आणि सगळ्यात महत्वाचं आहे. आणि त्या विषयावरच काय होतं की आता तुम्हाला सांगायचं की हे करा ते करा, पण उपाययोजना जर केली तर पुढच्या सगळे प्रश्न सुटून जातील. आणि त्याच्यामध्ये जे काय बदल करायचे की तुम्ही चार पावलं आणि इकडून टेक्नॉलॉजी चार पावलं मिळून आपल्याला पुढे जायचं, आणि त्यासाठी ही योजना फार महत्वाची. ही थोडी समजून घ्या. कुठल्याच काय पहिल्या गोष्टीला थोड्या अडचणी असतात, हे असंच चालेल का, ते तसंच चालेल का, हे तसं नसतं, साच्यामध्ये बसायला लागतं आणि मग ते परफेक्ट चालतं, ती योजना होती. मग त्या दृष्टीनं आता जे काही विषय मांडलेले आहेत ते आपल्यासाठी महत्वाचे आहेत आणि तुम्ही इथं जमलेले जे सगळे आहेत ना ते आपल्यासाठी आणि तुमच्यासाठी पण फार महत्वाचा विषय घेऊन बसलेला आहे की भविष्यामध्ये जे काही आपण करतोय उत्पादन ते कुठलं शाश्वत आहे हे दोन सांगितले आणि ज्याला एंड टू एंड आहे तीच पिकं पुढे जाऊ शकतात, त्यातली ही मका आहे. आणि मक्यामध्ये सुद्धा चांगलं उत्पादन मिळतं हे आता आपण बऱ्याच जणांनी सांगितलं असेल, कारण मीच आपल्या एका शेतकऱ्याला मला आले असतील इथं रमेश निंबाळकरला पाऊस जास्त आहे, मला त्यांनी परवा सांगितलं एकोणतीस गुंठ्यात सत्तावीस टन उत्पन्न काढलं, बरोबर. परवा एक कार्यक्रम होता त्याच्यामध्ये सांगितलं की दोन एकरात सत्तर टन उत्पन्न काढलं. म्हणजे आपल्याकडे शेतकरी आहेत तशी, उत्पन्न निघतंय, सगळं व्यवस्थित होतंय, पण त्यांनी काय मार्मिक मुद्दे सांगितले ते पण महत्वाचे, ते तुम्ही ऐकले आता, त्याच्यासाठी ते ऐकले. आणि हे काय आजचा प्रोग्राम नाहीये, जे काही टेक्नॉलॉजी आहे ती सुधारत जाणार आहे आणि याच्यासाठी एक ग्रुप बनला ना त्याच्यानंतर ते नॉलेज तुम्हाला दिलं जाईल आणि त्या पद्धतीने पुढे जायचं. त्यांनी एकच मुद्दा सांगितला, मला आठवतोय म्हणून सांगतो, मी जे औषध मारलं ना त्याच्यामध्ये मी सगळं फिल्टरचं पाणी घेतलं होतं.
हे त्यांनी प्राथमिक सांगितलं की मला जो फरक पडलेला आहे आम्ही सांगतो की याच्यामुळे झाले. त्यामुळं ह्या काही टेक्नॉलॉजीच्या गोष्टी आहेत ना, ह्या आपण त्या पद्धतीनं पुढं करत गेलं पाहिजे तर ते शंभर टक्के यशस्वी. आता सुरुवात जर करायची म्हणजे सांगायचं म्हटलं की जनावरांचं पोट चाऱ्यासाठी झालेलं आहे, हे तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे ना, बरोबर ना? हे सगळ्याला आता शेतकऱ्याला पण पटायला लागले, कारण ओव्हरऑल जर दुधाचा दर पाहिजे तर तेवढा दर मिळत नाहीये आणि त्यामुळे सगळ्याच इंडस्ट्रीवर एवढं मोठं प्रेशर आहे की उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि आपल्याला चाऱ्याचं उत्पादन चांगल्या क्वालिटीचा जर चारा असेल तर आपण त्याच्यामध्ये जे उत्पन्न आहे दुधाचं जे उत्पन्नाचा खर्च आहे तो कमी करू शकतो. तुम्ही कुठल्याही देशामध्ये जर गेला ना, बाहेरच्या देशामध्ये जे काही देश आहेत ना त्यांच्याकडे सगळं असं जे हिरवा चारा आहेत ना त्याच्यावर सत्तर टक्के खर्च त्याच्यावरच होतो. अहो सत्तर ऐंशी लिटर दूध देणाऱ्या गाया तुम्ही जर म्हणला ना अशा चरून येतात बाहेर दिवसभर. आपल्या पूर्वी कसं होतं तीस वर्षापूर्वी, अजूनही ते तसं आहे, म्हणून त्यांचा उत्पादन खर्च कमी आहे आणि ती आपली स्पर्धा करू शकतात. त्यामुळे आपल्याला चांगल्या क्वालिटीचा चारा तयार करायचा आहे आपल्या याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की चारा पीक हे सुद्धा कॅश क्रॉप होऊ शकतं, हे सुद्धा कमर्शियल क्रॉप होऊ शकतं, हे आज ही सगळी बसलेली मंडळी ठरवणार आहेत, बरोबर. महाराष्ट्रामध्ये असा प्रयोग मला वाटतं कुठं झाला माहित नाही, बरोबर. पण जो टीएमआर चा पण झाला सर त्यावेळेला पण मला साशंकता होती, हा फार ताकदीनं चालवायला पाहिजे. गेली पाच वर्ष आम्ही त्याच्यावर विचार करत होतो, पण सरांनी ते काम हातामध्ये घेतलं, दीड दोन महिन्यामध्ये तो चालवला आणि सक्सेस करून दाखवला. आणि याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही की हा प्रोजेक्ट यशस्वी होईल किंवा नाही, शंभर टक्के यशस्वी होणार.